नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांसोबत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत मयुरी अमोल भुसारे या ताई आहेत. हे कुटुंब आहे. यांना 5 वर्षानंतर मुलगा झालेला आहे, पुत्ररत्न झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते अपत्य प्राप्तीपर्यंतचा, हा कसा झाला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, सुरुवातीला नाव पत्ता सांगा आपलं.
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट मयुरी अमोल भुसारे. मी घायगावला, वैजापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे राहते.
ठीक आहे. ताई, आपल्या हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
आमच्या प्रॅक्टिसिंग फील्डमध्ये माझ्या एक मैत्रीण आहेत, ॲडव्होकेट दीपाली भिंगारदे. त्यांचे मिस्टर डॉक्टर आहेत आणि माझ्या हसबंडचे जे मित्र आहेत ते पण डॉक्टर आहेत. तर त्यांनी इथे ट्रीटमेंट घेतलेली होती.
अच्छा, त्यांचे अनुभव तुम्ही इथं आले.
हो, तर मग माझी अगोदर वेगळ्या हॉस्पिटलला ट्रीटमेंट होती, मग तिथे काही रिझल्ट नाही आला. मग त्यांनी आम्हाला हे हॉस्पिटल सजेस्ट केलं की तुम्ही इथे जा, खूप चांगला स्टाफ आहे, डॉक्टर खूप छान आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचा रिझल्ट येतो म्हणजे 100% येतो.
बरोबर.
म्हणून मग आम्ही इकडे ट्रीटमेंट शिफ्ट केली आमची.
ताई, तुम्हाला 5 वर्षानंतर तुम्ही आई झालात, तुमची पहिली प्रतिक्रिया कशी होती, कसं वाटलं तुम्हाला?
<laughs> खूप छान वाटलं, कारण जवळजवळ मी 2.5 वर्ष ट्रीटमेंट घेतली माझ्या आपला कन्सिव्ह होईपर्यंत.
बर. हो.
आणि तर एक सामाजिक दृष्टिकोनातून त्यावेळेस खूप वेगळं वाटायचं, कारण आपला जो समाज आहे प्रत्येकाला एक लग्नानंतर 1 वर्ष 1.5 वर्ष झालं की लगेच कंपॅरिझन सुरू होऊन जाते.
कंपॅरिझन करतो
आणि त्यावेळेस असं कुठं फंक्शनला कुठं गेलं की प्रत्येकाचा एकच प्रश्न असायचा की हिला इश्यू आहेत का?
आणि थोडं वेगळ्या दृष्टीकोन बघतात.
हो, आणि इश्यू आहेत का, तर नाही. तर मग कुठे गेलं की तोच एकमेव एक प्रश्न असायचा. फॅमिली सोबत गेलो, एकटं गेलो की प्रत्येकाचा तोच दृष्टिकोन होता. पण आता खूप छान वाटतंय.
आता कसं वाटतंय?
<laughs> खूप छान वाटतंय, सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे आणि खूप छान रिझल्ट आहे.
बरोबर.
स्टाफ खूप चांगला आहे, विशेषतः सपोर्टिव्ह आहे आणि रिझल्ट खूप फास्ट आहे आपल्या हॉस्पिटलचा, मी अँड मम्मीचा, की ज्या स्कोपने किंवा जी भावना आम्ही मनात घेऊन इथं आलो होतो किंवा आपल्याला होईल, तर अपेक्षेच्या खूप जास्त झालंय.
हो, बरोबर. अपेक्षेप्रमाणे झाला तुमच्या, <laughs> असं तुम्हाला म्हणता येईल.
<laughs> एक्सपेक्टेशन पेक्षा खूप, हो, एक्सपेक्टेशन पेक्षा खूप फास्ट आणि जास्त मिळालंय.
बरोबर. सोबत आजी पण आहेत,
हो, आता हे आपण.
मुलाची आजी पण आहेत. कसं वाटतंय तुम्हाला आता?
खूप छान वाटतं. नमस्कार, मी मयुरीची मम्मी, बाळाची आजी बोलते.
हो,
ज्यावेळेस माझ्या मुलं 2 वर्ष झाले होते सर लग्नाला, प्रत्येक माझ्या मुलं काहीच नाही, मी खूप नाराज व्हायची मनात.
बरोबर. हो, म्हणजे आईला पण ऐकायला लागतंय. बरोबर आहे.
हो, पण आजचा देव म्हणजे डॉक्टर म्हणजे देवाच्या हातची.
बरोबर.
मी एवढं जास्त काही बोलू शकणार नाही, कारण माझी भावना तशा आहे आजच्या.
नाही, तुमचे आनंद अश्रू आहेत.
हो. <laughs>
तुम्ही काय बोलणार सासू?
काही नाही आता.
कसं आहे घरामध्ये वातावरण?
नाही, खूप आनंद आहे आमच्या घरामध्ये आता.
मुलगा खुश आहे, तुम्ही खुश आहेत आणि मुलगा झालेला आहे.
किती आनंद झाले काय.
बरोबर आहे.
मावाला.
शब्दात व्यक्त नाही करू शकत.
खरी गोष्ट आहे. पूर्ण हॉस्पिटल ट्रीटमेंट कशी वाटली, स्टाफ कसा आहे?
नाही, मस्त आहे.
सगळं छान.
सगळं छान आहे.
ताई, शेवटी सरांचे काही आभार तुम्ही करू.
हो, नक्कीच. सरांचं खरंच आम्ही खूप आभारी आहोत. आमचं पूर्ण कुटुंब सरांचं आभारी आहे. कारण सरांचा जो नावलौकिक ऐकून आम्ही इथपर्यंत आलो होतो, त्यापेक्षा मोर दॅन खूप फास्ट आणि स्पीडी अनुभव आहे सगळ्यांचा. त्यामुळे मी नक्कीच सरांचे खूप आभारी आणि आम्ही ऋणी आहोत आणि सरांकडनं पण पुढे अशीच सेवा घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो आम्ही.
तुम्ही इतर लोकांनाही सांगताल माहिती असे?
हो, नक्कीच नक्कीच. आमचा अनुभव आम्ही सगळ्यांसोबत नक्कीच शेअर करू यापुढे सुद्धा. Thank you.
शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला, त्यांच्या बाळाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, भावना व्यक्त केल्या, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
Thank you.